त्यांचं सरकार, त्यांचा नगराध्यक्ष जर झाला तर या गावचे प्रश्न सुटू शकतात. राधाकृष्ण विखे पाटील किंवा विखे विखे कुटुंबीय, तुम्ही जरा मागं फिरून बघा ना, तुम्हाला विखे पाटील कुठं कुठं चालले. तेव्हा आज ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला त्या निमित्तानं मी नामदार विखे पाटलांना धन्यवाद देईन का त्यांनी पालकमंत्र्याची भूमिका बजावली. आज जर आपण सगळे पक्ष डोळ्यापुढे आणले तर निश्चित आपल्याला कळेल का कालचे दुश्मन आज दोस्त झालेले. आघाड्या केल्या, मित्रपक्ष जवळ घेतले आणि ह्या निमित्ताने श्रीरामपूरकरांच्या हितासाठी एकत्र आले, त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देईल. कारण खालच्या कार्यकर्त्याला काहीच माहीत नसतं. 2:45 वाजता त्याचं तिकीट कट होतं का ज्यांनी आयुष्यभर त्यांचं काम केलं असेल, आणि अशा माणसाला दिलं जातं का ज्यांनी त्याला निवडून आणलं आणि आज त्याचं घर उद्ध्वस्त केलं असेल आणि त्याचाच प्रचार त्याला करायची पाळी येते. तेव्हा हे मोठे नेते काय निर्णय घेतील याला आमच्यासारखे छोट्या कार्यकर्त्यांना हो म्हणण्याशिवाय पर्याय नसतो.